या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.
असं आहे की राष्ट्रवादीची येवल्याची जागा ही राष्ट्रवादीला 99% सुटण्याची शक्यता आहे. तुम्हाला सांगतो, जागा राष्ट्रवादीला सुटली की इथला उमेदवार माणिकराव शिंदेचा असतील हे तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो.
तुम्ही आज घोषितच केलं.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे OBC sale प्रदेश उपाध्यक्ष KP Hiwale यांनी येवल्यात पत्रकार परिषद घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांच्या निवासस्थानी ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी येवल्यातील जागेवर दावा करत माणिकराव शिंदे हेच आमचे उमेदवार असतील अशी घोषणा त्यांनी केली. मात्र पक्षश्रेष्ठी आमच्या अहवालानंतर निर्णय घेतील असेही त्यांनी सांगत सस्पेन्स कायम ठेवला आहे. मी स्वतः OBC चेहरा असून पक्षानं माझ्यावर फुले शाहूंचे विचार मतदारसंघात पोहोचवण्याची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे मी येवला मतदारसंघाचा दौरा केला असून अनेक गावांना भेटी देत येथील लोकांची मतं जाणून घेतल्याची माहिती हिवाळे यांनी पत्रकार परिषद दिली आहे. यावेळी हिवाळे काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचे जे विचार आहे की महाराष्ट्रामध्ये महाआघाडीची सत्ता आली पाहिजे आणि आम्हाला शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं जे काही आमचं विजन आहे ते लोकांसमोर मांडता आलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार घेऊन महाराष्ट्राची घोडदौड आता या ठिकाणी चालू आहे. ते आरोप आहे, तुम्ही सत्यता बघितली की त्याच्यातली ते ते त्यांना प्रमाणपत्र मिळाले, किती खरे किती खोटी याची तपासणी करा. तपासणी आधीच कळत खरं किती खोटं किती. निर्णय घेऊनच त्यांनी बोलायला पाहिजे. मग ते खोटं आहे तर तुम्ही चौकशी, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही चौकशी आयोग नेमा त्याच्यावर आणि चौकशी करा किती खोटे किती खरे. ज्या ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध अजितदादा, अजितदादा विरुद्ध राष्ट्रवादी अशा शक्यतोवर फाईट कराव्या, एखादा अपवाद वगळता. जिथे जिथे शिवसेना. माझं काय म्हणणं आहे, ते प्रश्न रास्त असतील, परंतु तुमच्या बोलण्याच्या भाषा, तुम्ही एक मोठे नेते आहात, तुम्ही महाराष्ट्रातले एक वयोवृद्ध आणि जाणकार नेते, एक जरांगे पाटलाबद्दल एवढं वाईट साईड बोलून वातावरण महाराष्ट्रामध्ये खराब करणं ही गोष्ट बरोबर नाही. परंतु बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये अशा आहे की OBCला जे मिळालेलं जे आरक्षण आहे त्याबद्दल जी काही भूमिका 75% ते मांडतात ते बरोबर, 25% भूमिका अशी आहे. आता तुम्ही कुणबी सर्टिफिकेट मिळालं त्यालाही विरोध कसं काय करणार? ते तर नॅचरली ज्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं ते मुळातच OBCमध्ये आहेत.
त्याला तुम्ही नाकारणार कसं? हे सगळं भुजबळ साहेबांचं चुकी आहे. आणि बोलण्याची भाषा व्यवस्थित असावी. एखादा माणूस जरी चुकीचं बोलत असला तर आपण बोलू नये, या मताचा मी आहे. पण 75% जी भूमिका आहे ती तर मंडल आयोगाने लागू केलेलीच भूमिका आहे. छगन भुजबळ वेगळी भूमिका कोणती मांडते इथं? आणि हे सगळ्याच पक्षाने सांगितलं, शरद पवार साहेबांनी सांगितलेले आहे, ओबीसीतल्या ताटाचं ताट ओढून, गरिबाचं ताट ओढून घेऊ नका, ओबीसीला जे मिळालेलं आरक्षण त्यांचं घेऊ नका, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. हे तर पवार साहेबही म्हटले, शिंदे साहेबही म्हटले, सगळेच म्हटले, काँग्रेसही म्हटले, सगळ्यांनीच मान्य केलेले. वेगळं काय आता जे चाललंय समजा, वेगळं काय चाललंय? म्हणून आलं की त्या गावाला जायला रस्ता नाही, मग मंत्री असूनही त्या गावात आम्हाला रस्ता नाही जायला. बऱ्याचशा गावामधला मांजरपाड्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण केला लोकांनी की बाबा आता हे पाणी अडून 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 इथं आणणार, मग हे पाणी हे कायमस्वरूपी थोडी पाणी, पाऊस पडला तर पाणी, दुष्काळ पडला तर दुष्काळच कायम पुन्हा होतो. कायमस्वरूपी योजना काय? जसं तुम्ही भंडारदऱ्याचं पाणी नगर तिकडचं आपण पश्चिम महाराष्ट्रात जे बघतोय तिथं कायमस्वरूपी पाणी असतंच, धरणं भरतातच पाणी येतंच, जसं जायकवाडी प्रकल्प भरतोच पाणी जातंच. असा कायमस्वरूपी प्रश्न काय इथला? कायमस्वरूपी कुठले प्रश्न सुटलेलेच नाही. हे तर घेऊन तो लोकांमध्ये आम्ही जाणारच ना राष्ट्रवादी. तुम्ही विकासाचे प्रश्न काय? 20 वर्ष तुम्ही या तालुक्याचे आमदार आले तर ठोस प्रश्न कोणते सोडवले? तुम्ही सांगणार फक्त आम्ही रस्ते केले, आम्ही ऑफिस बांधले, पंचायत समिती ऑफिस बांधलं, तहसील ऑफिस बांधलं, हे तर रेग्युलर आहे, तर कोणी करू शकतं ना.
यानंतर.
बेसिक प्रश्न लोकांचा काय? तुम्हाला मांजर पाड्याचं पाणी आणण्यासाठीच लोकांनी इथं आणलं आणि त्या प्रश्नासाठीच विकास पुरुष म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्हीच करू शकता साहेब. ते नाही होऊ शकलं 20 वर्षात तुमच्याकडून 100%. 10-20% तुम्ही आता ते दाखवलं, ते कायमस्वरूपी तो लोकांचा प्रश्न सुटलेला नाही. ज्या स्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटेल त्यावेळेस एवढेच लोक ते मान्य करतील.